माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आपला शेतकरी सरकारचा लाडका झालाय. लाईट बिल मागचं मागचं लाईट बिल पुढचं मागचा भरायचं नाही, पुढचं द्यायचं नाही. पुन्हा वर्षाला 12,000. पाऊस जास्त झाला शिवाय कृषी मंत्र्यालाच खावं लागतंय. पाऊस कमी पडला उचक्या कृषी मंत्र्यालाच लागतात. आणि अतिवृष्टी झाल्यानंतर मग त्या उचक्याही लागतात आणि पोटही दुखतं. त्या सर्व टीकाकारांना मला एकच उत्तर द्यायचं आहे, अरे हीच ते नाथ प्रतिष्ठान, ज्या नाथ प्रतिष्ठाननी गरीबातल्या गरीब शेतकऱ्याची, अनाथ शेतकऱ्याची, अनाथ आईची 2200 मुलीचं कन्यादान करायचं भाग्य हे नाथ प्रतिष्ठानचा अध्यक्ष म्हणून मला मिळालं. आजकाल राजकारण असं चाललंय की राजकारणामध्ये अनेक जणांना गुदगुल्या व्हायलात. शेवटी मला या परिस्थितीवर दोनच वाक्य बोलावं वाटते. सही वक्त पर करवा देंगे, सही वक्त पर करवा देंगे हदों का एहसास, सही वक्त पर करवा देंगे हदों का एहसास. कुछ नाले खुद को समंदर समझ बैठे हैं.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.